नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
पैनगंगानदीच्या कठडे नसलेल्या पुलावरून ट्रक कोसळला. विदर्भ आणि मराठवाड्याला जोडणाऱ्या धनोडा येथील पैनगंगा नदीच्या कठडे नसलेल्या पुलावरून ट्रक नदीपात्रात कोसळल्याची घटना शनिवार दिनांक 28 डिसेंबरला सायंकाळी धनोडा येथे घडली. अक्षरशः काळजाचा ठोका चुकविणारा हा अपघात होता. पैनगंगा नदीवरील या पुलाला मागील अनेक महिन्यांपासून संरक्षक कठडे नाहीत. ट्रक क्रमांक MH 34 AB 4023 यामध्ये सिमेंट भरून वाहतूक करण्यात येत होती. ट्रकमध्ये ड्रायव्हर एकटाच असल्याची प्राथमिक माहिती मिळाली. अपघातग्रस्त ट्रकच्या ड्रायव्हरला गावकऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून बाहेर काढले व माहूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केल्याचे समजते.
Sandeep Kadam, Ekmat live news Marathi, Mahagaon. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.